नर्सरी व्यवसायातून महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना माळरानावर सोनं पिकवून देणाऱ्या एका युवा उद्योजकाला म्हणजेच पुण्यातील उरुळी कांचन येथील कृष्णाई नर्सरीचे सर्वेसर्वा अजित डोंबे यांना भेटायला आलो आहोत. सुरुवातीला अजित डोंबे यांनी स्वतःच्या शेतात पारंपरिक पद्धतीनं केल्या जाणाऱ्या शेतात काहीतरी नवीन प्रयोग करायचं ठरवलं आणि केसर आंबा आणि अंजीरची लागवड केली आणि त्यांचा कायापालट झाला आणि प्रयोगशील शेतकरी म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. मोठ्या प्रमाणात निघालेल्या उत्पन्नामुळे बरेच शेतकरी यांना रोपांची मागणी करू लागले आणि यातूनच त्यांना नर्सरी उभी करण्याची कल्पना सुचली. योग्य प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कृष्णाई नावाची नर्सरी चालू केली. महाराष्ट्रासोबतच बाहेरील राज्यातून देखील शेतकरी रोपांची मागणी करू लागले. त्यांनी केसर आंबा, अंजीर सोबत वेगवेगळ्या जातींच्या नारळाच्या रोपांची देखील निर्मिती केली. आज अजित डोंबे वेगवेगळ्या फळबाग रोपांच्या विक्रीसोबत जमिनीची पाहणी करून फळझाडांची शास्त्रोक्त पद्धतीनं लागवड, शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन आणि त्यातून लाखोंचं उत्पादन देखील काढून देत आहे. तुम्ही देखील पडीक जमीन असेल तर एकदा लाखो शेतकऱ्यांचा मार्गदर्शक ठरलेल्या या युवा शेतकरी अजित डोंबे यांचं मार्गदर्शन नक्की घ्या. ते तुमच्या पडीक माळरानावर सोनं पिकवून देण्याचं काम नक्की करतील.